शिवसेनेचे प्रकाश मारटकर यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांची विद्युत कार्यालयावर धडक. नांदगाव खंडेश्वर तालुक्यात सतत 20 दिवसांपासून पाऊस आला नसल्यामुळे वातावरणात बदल होऊन उन्हाळ्यासारखी तीव्रता वाढल्याने सोयाबीन, कापूस व तूर इतर पिके पाण्याअभावी सुकून लागल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास वीज वितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे शेतात पाणी असून सुद्धा पिकाला पाणी देता येत नाही. वातावरणाच्या बदलामुळे पिकांचे नुकसान होत आहे. त्यामुळे उत्पन्नात घट होणार असल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होणार आहे. वारंवार खंडित होत असल्याने वीज पुरवठ्याला कंटाळून शेकडो शेतकऱ्यांनी वीज वितरण कंपनीच्या उपकार्यकारी अभियंता यांचे कार्यालय गाठले. प्रकाश मारटकर यांनी एका तासात कृषी पंपांचा वीज पुरवठा सुरू करा, अन्यथा कार्यालय सोडणार नाही, असा आक्रमक पवित्रा घेतल्याने वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ वीज पुरवठा सुरू केला. यापुढे वीज पुरवठा खंडित झाल्यास शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. यावेळी शिवसेनेचे प्रकाश मारटकर यांच्यासह शहर प्रमुख निलेश इखार, शेतकरी सुरेश बविस्थडे, प्रकाश इखार, दिनेश पकडे, गजानन पोपडे, दिलीप ब्राह्मणवाडे, गजानन बिटले, प्रमोद मारटकर, रमेश उडबगले, अमोल पकडे, अमोल सुने, वसंत पेदाम, पुंडलिक सामलोट, प्रशांत राठोड, प्रकाश सुने, रमेश मांडगवडे, इरिंगशा पवार इत्यादी शेतकरी उपस्थित होते.
5 वाजता जर एकदा इथं आलो आम्ही तर प्रॉब्लेम होऊन जाईल.
ते कसं आहे, ते चालू नाही, मेन फीडर चालू होईल का, कोणाचा फेस गेला, कोणाला ड्यू गेला, तेवढं थोडंफार.
ते ठीक आहे ना, ते कंटिन्यू करू ना आम्ही, पण लाईन चालू होणं
मेन लाईन चालू होऊन जाईल.
2-3 दिवस जर फॉल्ट निघत नसेल.
5-6 तासाचं एक्सटेन्शन देतो. तो ते गॅरंटी आहे. आपण सांगून ठेवतो की त्यांना 5 ते 6 तास.
5-6 तासाचा एक्सटेन्शन द्या, पण ते एक्सटेन्शन देताना कंटिन्यू असलं पाहिजे. त्यात 15 मिनिटात बंद, अर्ध्या तासात बंद, त्याला काही अर्थ नाही आहे.
काय होतं?
काहीच होत नाही, बोलले ते काहीच होत नाही त्यांच्या.
तुमच्या लाईन पाहिजे बाबा,
बंद करायला लागते.
काय करताना नाही,
नाही, करू आपण काय करू, ह्या 2-3 दिवसात जेवढं जास्तीत जास्त त्या पिरियडला खास करून त्याचा प्रयत्न करू.
देतो पण ते जसं जमत तसं देतो.
बंदच नका करू साहेब, आता होऊन राहिले एक तर.
हे सोयाबीन वाहून राहिलं. पहा ना, परिस्थिती काय वाहून. आंबेडकर साहेब, 4 तासानं जर पुन्हा आम्हाला इथे यायची वेळ आली तर या कार्यालयातली एकही खुर्ची कार्यालयात ठेवू नये तुम्हाला सांगतो. हे परिस्थिती पाहे, हे सोयाबीन सुकत चाललंय, हे परिस्थिती पहा साहेब. आता कसं आहे, तुम्ही महिन्याचे पगारवाले लोक आहे, तुम्हाला काय कळणार आहे या सोयाबीन मधलं? साहेब, 25 दिवस झाले पावसाचा खंड आहे आणि तुम्हाला फक्त एक महिना लाईन पाहिजे आम्हाला तुमची. मग शासनाने एवढ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या फक्त स्थानिक स्तरावर. आणि मला एका प्रश्नाचं उत्तर दे साहेब तुम्ही, फॉल्ट झाल्यावर किती तासात दुरुस्त व्हायला पाहिजे? किती तासात दुरुस्त व्हायला पाहिजे फॉल्ट आल्यावर लाईनवर?
खूप मोठा आहे.
एवढे कर्मचारी आहे, एवढं मोठं एमएसईबी आहे तुमचं, 2-3 तासात दुरुस्त व्हायला पाहिजे ना, बरोबर आहे? ज्या वायरमनकडे ज्या भागाची जबाबदारी दिली तो जर पूर्ण परिपूर्ण पुरत नसेल तर त्याला दुसरा द्या ना. गावाची, हे पहा साहेब, गावठाणची मागं पुढे झाली चालते लाईन. सध्या अशी परिस्थिती आहे शेतकऱ्याची का त्याची शेतीची पहिले गरजेची.
आणि गावातलं जाऊ द्या, तुम्ही गावातलं कसं आहे?
बरोबर आहे. कारखान्याची लाईन बंद राहिली तर तुम्ही किती वेळा चालू करता?
हे मेलं तर काय?
कारखानदाराची लाईन अर्धा घंट्यात, 15 मिनिटात चालू करता ना.
सगळ्याच लाईन.
मग शेतीची का नाही करत बा?
गावातली लाईन थोडीशी छोटी राहते म्हणून लवकर होते, एवढाच फरक आहे.
आणि साहेब, मला सांगा, एकदा फॉल्ट काढल्यावर कंटिन्यू 2 दिवसाआड, एक दिवसाआड कसा काय फॉल्ट होऊ शकतो?
ते नाही व्हायला पाहिजे.
हा?
तरी आपण
एक तर तुमचे लोक काम व्यवस्थित करत नसेल मग.
म्हणजे पूर्ण हे याच्यावर गेलं वाढल्या किती किती मोठी मोठी सर वाहून राहिलं आमच्या समान.
सोमवार
रात्रीची लाईन नाही, दिवसाची लाईन नाही आमच्या इथे.
साहेबांना आलेच पाहिजे शुक्रवारी आणि सोमवारी.
हा?
मग लोकांच्या तक्रारी कधी ऐकणार आहोत आपण? जर
ह्यात तुम्ही आमचं कास्तकाराचं गोष्ट नाही ऐकत.
सोमवार आणि शुक्रवार दिवस सोडला तर मग लोकांना भेटाव कधी, शेतकऱ्यांना भेटाव कधी तुम्हाला येऊन? हा?
एक महिना झाला पाणी पाणी साहेब, काहीच नाही पाणी.
म्हणून ते कारण
तुमचं मोबाईल सर, तुमचं मोबाईल आमच्याकडे. त्याला पण पाहिजे. लाईट बी नाही, 15 मिनिट लाईट जाते, चालली जाते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.